नाही, श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर झाली आहे, पण ते कुठल्या चिन्हावर लढणार आहेत हे विचारलं का तुम्ही त्यांना? कारण उमेदवारी जाहीर केली देवेंद्र फडणवीस यांनी, जे भाजपचे आहेत ना, मग ते नक्की कमळावर लढणार का धनुष्यबाण, विचारा त्यांना.
मला वाटतं हे तर दुर्दैवाची बाब आहे. तुमच्या लक्षात आला असेल की बी जे पीने कशा पद्धतीने या ठिकाणी हे केलेलं आहे आणि आता त्यांना त्यां त्यांच्या कर्माची फळं त्यांनाच भोगावे लागतील, कोणाला दुसऱ्यांना सांगू शकत नाही. आणि नक्कीच या निवडणुकीमध्ये जनता त्रस्त आहे आणि जनताच या ठिकाणी त्यांना धडा धडा शिकवेल.
मला वाटतं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, हिंगोलीची जागा एकनाथ शिंदेंनी जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी उमेदवार बदलायला लावला. आता कल्याणची जागा जाहीर झाली नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी परस्परच उमेदवार जाहीर करून टाकला. त्यामुळे ही जी काय दुसरी स्वतःला जे शिवसेना म्हणतात याचे नेते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हा आता प्रश्न माझ्यासारख्या महाराष्ट्रभरात सगळ्यांना पडलेला आहे. कारण जाहीर पण तेच करतात, यांची तिकीटं पण तेच कापतात, मग मुख्य नेते काय करतात हा प्रश्न आपण विचारला पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.